News 24 Ghadamodi, श्वास चालू घडामोडींचा.
सावेडीत अभिषेक वाकळेंनी एकत्र आणली श्रद्धा, भक्ती आणि एकता. अभिषेक वाकळे यांच्या पुढाकाराने सावेडीत खंडोबाची भव्य महाआरती. सावेडी गावात दसऱ्याच्या शुभमुहूर्तावर धार्मिक उत्साहाचं अप्रतिम दर्शन घडलं. भारतीय जनता पार्टी सावेडी युवा मंडळ अध्यक्ष अभिषेक छबुराव वाकळे पाटील व त्यांच्या पत्नी कृतिका अभिषेक वाकळे यांच्या पुढाकाराने खंडोबा मंदिरात भव्य महाआरतीचे आयोजन करण्यात आले. अभिषेक वाकळे यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या या सोहळ्यात भक्तिगीतांचा कार्यक्रम रंगला आणि संपूर्ण परिसर भक्तिरसात न्हाऊन निघाला. सावेडीतील ग्रामस्थ व भाविक मोठ्या संख्येने उपस्थित राहून वाकळे कुटुंबियांचा हा धार्मिक उपक्रम अविस्मरणीय ठरला. गावातील नागरिकांच्या श्रद्धा आणि भक्तीला एकत्र आणणारा हा सोहळा असल्याचे स्थानिकांनी सांगितले. अभिषेक वाकळे यांनी वैयक्तिकरित्या भक्तांशी संवाद साधत कार्यक्रम यशस्वी केला. सोहळ्याचा समारोप महाप्रसाद वाटपाने झाला आणि उपस्थित भाविकांच्या चेहऱ्यावर समाधान झळकत होतं. सावेडीकरांसाठी हा क्षण भक्ती, श्रद्धा आणि एकतेचा जणू नवीन अध्याय ठरला. प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, अहिल्यानगर. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.